धुळे जिल्हा काँग्रेस भवनामध्ये काँग्रेसच्या बैठकीत वाद झाला आहे, भारतीय काँग्रेस कमिटीचे राष्ट्रीय सचिव काझी मोहम्मद निजामुद्दीन यांच्या उपस्थितीमध्ये सुरू असलेल्या बैठकीत काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमध्ये झटापट झाली आहे, साक्री विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार डी एस अहिरे आणि कार्यकर्त्यांमध्ये वाद झाला असल्याने दोन्ही एकमेकांच्या अंगावर आले, राष्ट्रीय सचिव निजामुद्दीन यांची या दरम्यान मध्यस्थी केली, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष शाम सनेर यांनी देखील मध्यस्थी करीत वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे राष्ट्रीय सचिव व उत्तर महाराष्ट्राचे समन्वयक काझी मोहम्मद निजामुद्दीन हे धुळे दौऱ्यावर आले असता यांच्या उपस्थितीत काँग्रेस भवन येथे आढावा बैठकीचे आयोजन केले असता माजी आमदार डी एस अहिरे यांनी आपले विचार मांडताना मागील विधानसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेसचे माजी आमदार डी एस अहिरे यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला पाडण्यात विरोधकांना मदत केल्याची खंत व्यक्त होतात हा वाद वाढला आणि त्यानंतर डी एस अहिरे व कार्यकर्त्यांमध्ये झटापटी देखील सुरू झाली, त्यानंतर काँग्रेस भवनामध्ये सुरू असलेल्या बैठकीत एकच गोंधळ निर्माण झाल्याचे बघावयास मिळाले आहे, यामुळे काँग्रेसमधील अंतर्गत वाद देखील पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचे दिसून आले आहे.
काही गरज नाही. कारण मला कोणालाही डावं करायचं नाही, कोणालाही उजवं करायचं नाही. मला काँग्रेसचा विचार, काँग्रेसच्या ह्या तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये जे आमचे कुणाल नेतृत्व करतात, उद्या बाळासाहेब थोरात करतील, उद्या नाना पटोले करतील, उद्या राहुल गांधी करतील, त्यांना मी सत्य गोष्ट सांगणं माझ्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याचं कर्तव्य असणार आहे. आणि म्हणून ज्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत इतिहासामध्ये, त्याची सुद्धा वस्तुनिष्ठ कुंडली आमच्या साहेबांना या श्याम सनेरच्या नावाच्या अध्यक्षाने सकाळपासून सगळी सांगून ठेवली आहे. म्हणून तुम्ही ती काळजी करू नका. आपल्या तोंडून उद्या राजकारण आहे, उद्या तुम्हाला उमेदवारी मिळून गेली, आपल्याला सुद्धा सगळ्यांच्या मदतीची गरज आहे धीरज. म्हणून कृपया करून वादविवाद, तंटे हे आपल्या घरामध्ये ठेवा. आज आपण काँग्रेस हाऊसमध्ये आलो. काँग्रेस हाऊसमध्ये फक्त काँग्रेस आणि जो कोणी पक्षश्रेष्ठी निर्णय घेईल तो आम्ही मान्य करू, एवढीच चर्चा या ठिकाणी होईल. याच्या व्यतिरिक्त व्यक्तीचा आरोप.